राईट, तर कसे आहेत माझ्या भावांनो, मी तुमचा छोटा भाऊ Rushi Kadam घेऊन आहे तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ. तर आज आम्ही जात आहेत गुमतारा किल्ला. तर इथून गुमतारा किल्ल्याला फक्त 1.5 ते 2 तास लागतात. तर चला मग गुमतारा किल्ल्यावर भेटूया. तर बघू शकता भावांनो, रस्ता किती खराब आहे. जिकडे बघा तिकडे नुसतं काटेच आहेत. बघू शकता भावांनो, डोंगर किती खर आहे. आपण एवढं खर डोंगर चढून आता वरती जात आहे. चला मग.
तर भावांनो बघू शकता आता चालता चालता वातावरण किती चेंज झालं आहे. आणि बघा तुम्ही पण मागचा व्ह्यू.
तर भावांनो बघू शकता आपण खूप जवळ आलेले आहेत. आता चला मग माझ्या मागे मागे. तर भावांनो बघू शकता आपण गुमतारा किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहे. माझ्या मागे बघू शकता गुमतारा किल्ला दिसतोय. आता आपण या ठिकाणी वरती चढणार आहोत. चढण्यासाठी रस्ता आपल्याला बघू शकता, इथून रस्ता आपण आहे. आता आपण जातोय किल्ल्यावर. चला मग माझ्या मागे मागे.
तर भावांनो बघू शकता, इथपर्यंत चढता चढता आम्ही तर खूप दमलो आहे. मग त्या काळात विचार करा, छत्रपती शिवाजी महाराज हे गड किल्ले कसे काय चढत असतील. तर बघा मग इथून कसा चढायला रस्ता आहे. बघा मग मी कसं चढतो ते. तुम्ही बघितलं का मी कसं चढलो, तर त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचे मावले हे किल्ले कसं काय चढत असतील. चला मग दाखवतो पुढे अजून किती चढण येते. बघा भावांनो, इथून चढण्यासाठी फक्त हा झाड आहे, दुसरा धरण्यासाठी काहीच साधन नाही. तर बघा मग इथून कसं चढतो ते. तर भावांनो बघू शकता, त्यावेळी कसं दगडाचं काम केलेलं आहे. बघू शकता दगडाच्या पूर्ण भिंती आहेत आणि बघू शकता किल्ल्यावरून व्ह्यू किती भारी दिसतोय ते. तर भावांनो बघू शकता आपण किल्ला पूर्ण चढलो आहे आणि वरती विश्रांती घेत आहेत. तर भावांनो आता खालच्या साईडला आपण चाललोय ना, तिथे जुन्या काळातली कुंड्यासुद्धा आहेत, तर ती कुंड्या पण तुम्हाला दाखवतो. चला माझ्या मागे मागे. तर भावांनो याच त्या कुंडांच्या विषयी मी मगाशी चर्चा करत होतो. तर बघा ही कुंड कशी आहेत. आता सध्या तर या कुंडांमध्ये ते पाणी तर नाही मिळत, एकदम आहे ते थोडं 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 एकदम आहे. बघा या कुंडात थोडं जास्तच पाणी आहे. बघा या बघा या कुंडात थोडं पाणी जास्तच आहे. तर भावांनो बघू शकता इथं लिहिलं काय आहे, पाण्याची टाकी. तर बघू शकता ही छोटीशी पाण्याची टाकी आहे, या टाकीमध्ये पाणी स्टोअर करायचे. तर बघू शकता किल्ले गुमतारा याचा सूचना फलक आहे. आणि हे बघू शकता पहिलं या पायऱ्या अशा दिसत होत्या, नंतर लगे प्रतिष्ठानवाल्यांनी त्या शोधून काढल्या व त्यांना साफ करून ना बघू शकता आता पायऱ्या आहे अशा आहेत. तुम्ही मगाशी व्हिडिओमध्ये बघितलं पण असेल.
तर भावांनो, आपण आता आलो होतो ती मागची साईड होती, ही बघा ही पुढची साईड. पण पायऱ्या तर आता काय दिसत नाही, कारण की माती कोसळली ना, त्यामुळे पायऱ्या दबल्या आहेत. तर बघा काही पायऱ्या दिसतात. हे बघा हा मेन गेट आहे त्या किल्ल्याचा, बघू शकता. हा बघा हा मेन गेट आहे या किल्ल्याचा आणि इथून प्रवेशद्वार आहे आपल्या किल्ल्याचा. तर भावांनो, आता पूर्ण संपूर्ण किल्ला तो फिरलो, आता जातोय खाली. आणि खालचं जे पाणी कुठं पितात आणि खालचे जे जे मेन मेन पॉईंट आहेत ना ते दाखवते तुम्हाला. चला मग बघा किती बाहेर रस्ता आहे उतरताना. कारण हा मागच्या साईड उतरायला लागला का भावांनो. मगाशी आपण फ्रंट साईडून गेलतो, आता आपण मागच्या साईडून उतरायला लागलो. तर भावांनो बघू शकता किती मोठी कपर आहे. या कपरीमध्ये काही असू शकतो, साप असू शकतो, भले इतर कुठलाही प्राणी असू शकतो. म्हणून याच्यामध्ये जाण्याची चुकी कधीही करू नका. तुम्ही कुठल्याही किल्ल्यावर जा, पण कपरीमध्ये जाण्याची चुकी कधीच करू नका.
मारलेली होती.
तर बघू शकता दगड असे तुटलेले आहे, त्या दगडीच्या मधून आपण रस्ता आहे, त्या रस्त्यामधून आपण जाणार आहोत. तर चला मग मागच्या मागे या.
जाणार. तो बैलगाडीचा रस्ता आहे तसा बघा गेला तर.
धरू धरू तुला.
आईची गाडीत काठी गेला.
तर बघू शकता भावांनो, या ठिकाणी कशा कपरी आहेत. या ठिकाणी काही माणसं जेवणासाठी थांबतात. तर बघू शकता पुढे एक चूल सुद्धा दिसत आहे. या ठिकाणी माणसं जेवण करतात. तर चला मग आपण पण जेवणासाठी एक चांगली जागा शोधू आणि पिण्यासाठी पाणीसुद्धा शोधायचं आहे. तर चला मग पिण्याचे पाणी कुठे आहे ते शोधूया. चला मग. तर भावांनो, आपल्याला पिण्यासाठी पाणी तर भेटलेलं आहे, पण ते आत आहे. तर आपला मित्र गेलेला आहे आतमध्ये पाणी काढण्यासाठी. तर बघा मग आतमध्ये पाणी कसे आहे. तर तुम्हाला पण दिसत असेल पाणी एका खड्ड्यामध्ये आहे. तर असे पाणी काढून ते रुमालाने घालून मग प्यावं लागतं. तर बघा मग आम्ही पाणी कसं काढतोय आणि कसं घालतोय ते.
तर भावांनो, आपण अशा ठिकाणी जेवण करायला बसलो आहे. त्याच्या पाठीमागे गुफा आहे आणि आपण समोर जेवायला बसलो आहे.
भावांनो, आता जेवण तर झालं आहे, आता जात आहे घरी. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चला मग व्हिडिओ.